काल आमच्याकडे श्रावणातली सत्यनारायणाची पूजा होती, त्यामुळे ह्या इरकल साडीची घडी मोडली मी. पूजेची तयारी, प्रसादाची तयारी सगळं झाल्यानंतर मी माझी तयारी करायला घेतली. फार कोणी पाहुणे येणार नव्हते, घरातल्या घरातच पूजा होती, त्यामुळे बेसिकच मॉइश्चरायझर, लिपस्टिक, काजळ, मस्कारा अशी सगळी तयारी केली. सोन्याचे दागिने घालण्याची हीच वेळ असते सणासुदीची, त्यामुळे छान नवीन घेतलेले कानातले घातले आणि मोठं मंगळसूत्र जे एरवी कधीच घालून होत नाही ते घातलं आणि तयार झाले. गजरा तर नेहमीचाच, मॅचिंग बांगड्यासुद्धा घातल्या होत्या आणि पूजेला सुरुवात झाली. पूजेचे मंत्र सुरू झाले की वातावरण कसं भारल्यासारखं होतं. आमच्याकडे विष्णूची चांदीची मूर्ती आहे, तिची आम्ही पूजा करतो. तिच्यावर अभिषेक झाला, तिची छान पूजा झाली आणि एक खूप गोड गोष्ट घडली. तुळजाभवानी आमची कुलदैवता, आम्ही ती मागवली होती. नेमकी पूजा अर्धी झाल्यानंतर तिचं आगमन झालं. मग तिच्यावर अभिषेक झाला, भटजींना विचारून तिची प्राणप्रतिष्ठा झाली. इतकी गोड मूर्ती की जणू तुळजाभवानीच घरी आली असं वाटत होतं.